New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत धुलवडीच्या नावाखाली हुल्लडबाजी करत कर्नाटकच्या दोन एस टी आणि एका चारचाकी वाहनावर राखेचे गोळे फेकून काचा फोडण्याचा प्रकार घडला. वीरशैव बँकेजवळ एस टीची काच फुटल्यानं ही एस टी थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेण्यात आली. त्यामुळे एस टीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. एकूणच दुपारी बारापर्यंत शहरात ठिकठिकाणी हुल्लडबाजीचे प्रकार सुरू होते. त्यामुळे शहरातील तिन्ही पोलीस ठाण्याच्या पथकांनी गस्त घालून तब्बल शंभर जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांच्या या भूमिकेमुळे दुपारनंतर हुल्लडबाजीला चाप बसल्याचं दिसत होतं. इचलकरंजीत दरवर्षी धुलवडीच्या नावाखाली हुल्लडबाजीचे प्रकार घडतात. त्यामुळे शहरातील गावभाग, शिवाजीनगर आणि शहापूर पोलिसांनी अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून गस्त ठेवली होती. तरीही अनेक ठिकाणी हुल्लडबाजी सुरूच होती. राखेचे गोळे करून वाहनांवर फेकणे, जबरदस्तीनं पैसे उकळण्याचे प्रकार सुरू होते. गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत नदीवेस नाका परिसरात एका कर्नाटक एस टीवर आणि एका चारचाकी वाहनावर राखेचे गोळे फेकून काचा फोडण्याचा प्रकार घडला. तर शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील वीरशैव बँकेजवळ कर्नाटक एस टीचीही काच फोडली. त्यामुळे ही एस टी थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेण्यात आली. एकूणच हुल्लडबाजीमुळे नागरिकांना त्रास होत असल्यानं नागरिकांच्याही तक्रारी वाढल्या. त्यामुळे दुपारपर्यंत शिवाजीनगर पोलिसांनी पन्नास, गावभाग पोलिसांनी पंचवीस तर शहापूर पोलिसांनी पंधराहून अधिक हुल्लडबाजांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात बसवलं होतं. या प्रकरणी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.